नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWSमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 115 दिवस उलटलेले आहेत आणि आजही लोक न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. राज्याच्या कानाकोपऱ्यातून मस्साजोगमध्ये सर्व जाती धर्मातील लोक दररोज देशमुख कुटुंबियांची भेट घेण्यासाठी आणि त्यांचं सांत्वन करण्यासाठी येत आहेत. वाशी, धाराशिव जिल्ह्यातील वाशी शहरातून मुस्लिम बांधव आज देशमुख कुटुंबियांची भेट घेण्यासाठी आले होते. यापूर्वी मस्साजोगमधील मुस्लिम बांधवांनी रमजान ईद साजरी केली नाही आणि दुःख व्यक्त केलं. त्यानंतर आता वाशीतील मुस्लिम बांधव या ठिकाणी देशमुख कुटुंबियांना भेटलेले आहेत. आपण त्यांच्याकडून या संपूर्ण प्रकरणाच्या बाबतीत आणि भेटून काय चर्चा झाली हे जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आज तुम्ही देशमुख कुटुंबियांना भेटलात, काय चर्चा झाली आणि काय भावना होत्या?
ज्यावेळेस ही घटना घडली आणि आम्ही टीव्हीवर ऐकली, ते अत्यंत दुर्दैवी आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. त्यासाठी जाती धर्माचा काही विषय नाही त्याच्यामध्ये. सर्वच जाती धर्माचे लोक ह्या घटनेला हळहळ करत आहेत आणि आम्ही सर्व वाशी तालुक्यातील मुस्लिम समाज त्यांच्या दुःखामध्ये सामील आहोत. आणि भविष्यात देखील ज्या ज्या वेळेस त्यांच्या न्यायासाठी आम्हाला काय करायची गरज पडली आणि त्यांनी जर हाक दिली तर आम्ही सर्व मुस्लिम समाज कधीही कोणत्याही वेळेस त्यांच्यासाठी आम्ही तत्परतेने हजर राहू. आणि देशमुख साहेबांना आता भेटल्यानंतर सर्व घटनेची वगैरे चर्चा झालेली आहे. अत्यंत दुर्दैवी घटना आहे, त्याबद्दल आम्हाला फार दुःख आहे, सर्व समाजाला आहे आणि त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व सामील आहोत.
नक्कीच वाशी शहरातील लोकांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात दुःख व्यक्त केलं होतं आणि तिथून आरोपी पळाल्याच्या नंतर पोलीस प्रशासनावरती जो रोष होता तो आम्हाला वाशी शहरातल्या लोकांकडूनही पाहायला मिळाला. आता काय मागणी असेल, आरोपींना काय शिक्षा झाली पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
बरोबर, नक्कीच. कारण ज्या पद्धतीने, ज्या क्रूर पद्धतीने सरपंचाची हत्या झाली तर 100% न्याय मिळालाच पाहिजे आणि जसंच तसं उत्तर मिळालंच पाहिजे. आणि जे बी जेवढी मी तर म्हणतो जेवढी कडक शासन असेल शासनाने ह्या नराधमांना केलं पाहिजे.
तुम्हाला सरकारवरती विश्वास वाटतो का? कारण एक आरोपी अजूनही फरार आहे आणि आता अशामध्ये हे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये संपूर्ण प्रकरण चालवावं अशी मागणी होती.
हो, नक्कीच. नाही, सरकारवर विश्वास तर आहेच. शेवटी बघा, शासन म्हणून विश्वास ठेवावाच लागतो. पण ज्या पद्धतीने आता 2-2.5 महिने होऊन गेले, आज 3 महिने होऊन गेले, एक आरोपी सापडत नाहीये, तर त्याच्यामुळे थोडा संशय येतो आम्हाला पण की नाही काय चाललंय. तर सरकारने ह्या गोष्टी पण थोड्या क्लिअर केल्या पाहिजेत की का सापडत नाही, कशामुळे सापडत नाही. कारण त्या गोष्टीची अपडेटच नाही आहे की नेमकं तो आरोपी आहे नाही, कोण म्हणतात नाही आहे, कोण म्हणतात आहे, सगळा गोड बंगाल आहे. तर शासन म्हणून शासनाने बी प्रत्येक गोष्टीची क्लॅरिफिकेशन दिलं पाहिजे असं सर्वसामान्य म्हणून आम्हाला वाटतं.
नव्याने काय मागणी असेल सरकारकडे किंवा प्रशासनाकडे?
जो आरोपी फरार आहे, अटक नाही आहे, त्याला शासनाने तात्काळ अटक केली पाहिजे आणि जर अटक झाली तर कोर्टातलं प्रकरण फास्ट ट्रॅकवर फास्ट लवकर चालेल.
आता तुम्ही इथं भेटलात, मात्र तुमच्या स्थानिकला असेल, वाशी शहरामध्ये असेल, कारण हे तर बीड जिल्ह्यातलं प्रकरण आहे. काय चर्चा होते, लोकांच्या काय भावना असतात, काय नेमकं तिथल्या लोकांचं मत आहे?
जिल्हा धाराशिव असेल किंवा अजून पूर्ण महाराष्ट्रात, सर्व महाराष्ट्रामध्येच हळहळ केली जात आहे आणि सगळ्या लोकांना यामध्ये न्यायाची प्रतीक्षा आहे. त्यामुळे शासनाने या तात्काळ न्याय मिळवून द्यावा हीच भूमिका आहे.
नक्कीच न्याय लवकरात लवकर मिळावा अशी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मागणी सध्या होते आणि संतोष देशमुखांना खरा न्याय कधी मिळणार हा प्रश्न आता पुन्हा एकदा उपस्थित झाला आहे. मात्र हे संपूर्ण प्रकरण दुसरीकडे फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना फाशीचीच शिक्षा देण्यात यावी अशी मागणी प्रत्येक स्तरातून होताना पाहायला मिळते. तर आज वाशीमधील मुस्लिम बांधवांनी भेट घेतल्याच्या नंतर देशमुख कुटुंबियांना न्याय देण्यासाठी जे काही पाऊल उचलावं लागेल किंवा ज्या वेळेला गरज पडेल त्यावेळेला आम्ही देशमुख कुटुंबियांच्या सोबत असू असा देखील शब्द आणि विश्वास त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला आहे.